जय महाराष्ट्र मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी Wagholiमध्ये 5 एकरच्या टाउनशिप प्रोजेक्टमध्ये टोटल 5 टावर घेऊन आलो आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला 1 BHK आणि 2 BHK भेटणार आहे. हा आपला 2 BHKचा सॅम्पल फ्लॅट असेल. Proper vastu compliant east west facing हे फ्लॅट तुम्हाला पाहायला मिळतील. खूपच लक्झरियस आणि लॅविश या ठिकाणी लिव्हिंग रूम प्रोव्हाइड केलेला आहे. साईडलाच तुम्ही बाल्कनी देखील बघू शकता. Wall to wall connect balcony आहे, वरून पूर्ण कवर्ड असेल. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये संपूर्ण अम्युनिटीज बिल्डरने हँडओव्हर केलेले आहेत. तसेच एक टावर बिल्डरने पोझिशन देखील दिलेला आहे. नेक्स्ट पोझिशन आपण 4 महिन्यामध्ये देत आहोत. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला जे पोझिशन भेटणार आहे हे 1.5 वर्षामध्ये भेटणार आहे. सी टावर या प्रोजेक्टमध्ये लॉन्च केलेले आहे. तसंच सी टावरचं काम देखील 60% झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही किचन प्लॅटफॉर्म पाहू शकता. साईडलाच तुम्हाला ड्राय बाल्कनी देखील प्रोव्हाइड केलेले आहे. या फ्लॅटसोबत तुम्हाला वॉटर प्युरिफायर देखील प्रोव्हाइड करणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या फ्लॅटसाठी तुम्हाला प्रॉपर कवर्ड कार पार्किंग देखील प्रोव्हाइड केलेले आहे. ॲम्युनिटीजमध्ये बघितलं तर स्विमिंग पूल नाही आहे, बाकीच्या संपूर्ण बेसिक ॲम्युनिटीज बिल्डरने या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. Nagar हायवेपासून हार्डली 800 ते 900 मीटर अंतरावरती केसनंद रोडवरती हा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला 2 BHK 600 square feet व 617 स्क्वेअर फीटचा पाहायला मिळेल. जॅगवार आणि सेरा कंपनीच्या या प्रोजेक्टमध्ये संपूर्ण फिटिंग्स यूज केलेले आहेत. 2 BHKची प्राईस रेंज मित्रांनो या प्रोजेक्टमध्ये 42 लाखापासून स्टार्टिंग होते व 1 BHKची 31 लाखापासून स्टार्टिंग होते. ऑल इन्क्लुझिव्ह पॅकेज असेल. या प्रोजेक्टमध्ये लिमिटेड इन्व्हेंटरी अवेलेबल आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मला दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही साईट व्हिजिट लाईनअप देखील करू शकता किंवा प्रॉपर्टी संदर्भात अजून जर काही तुमचे डाऊट्स किंवा इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप मेसेज देखील करू शकता. या प्रॉपर्टीसाठी तुम्हाला कोणतीही नॅशनलाइज बँक 90 ते 95% लोन फंडिंग करू शकते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.